लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा बारावा हप्ता प्रचंड लाडक्या बहिणीला अजून पण मिळालेला नाही. त्यापैकी बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी कमेंट्समध्ये विचारत आहेत की कारण सर कोणत्या कारणामुळे लाभ बंद होत आहे एकदा ते आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला एकदा क्लिअर कट होईल की त्या कारणांपैकी आमचं एखादं कारण आहे का, आणि जर नसेल तर मग आम्हाला पुढे लाभ मिळू शकतो. हे तुम्हाला जे आहे जर ती खात्री करायची असेल की कोणत्या कारणामुळे सरकार जे आहे लाभ बंद करीत आहे किंवा लाभ कोणाच्या एखाद्या लाडक्या बहिणीचा फॉर्म जो आहे अपात्र होत आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला एक थोडक्यात आधिकारिक जी माहिती आहे सरकारी सरकारी साईटवरची तर तीच सांगणार आहे बघा की या कारणामुळे जे लाभ बंद होतो आहे. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला लाभ मात्र नक्की मिळेल, काही काळजी करू नका. चाहे आत्ता जरी लाभ नाही मिळाला तर तो तुम्हाला जुलैच्या हप्त्यासोबत पण लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. पण वेबसाईटवर पाहिलं आपण पात्रता आणि अपात्रता अशा दोन्ही पण गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. आता पहिल्यांदा पात्रता पाहूयात. पात्रता म्हणजे की या गोष्टी ज्या आहेत आता जे मी वाचून दाखवणार आहे तर त्या गोष्टी अत्यावश्यक आहे, त्या पाहिजे तरच तुम्ही पात्र म्हणूनच गृहीत धरले जाता, अन्यथा नाही. मग त्याच्यातली पहिली पात्रता सांगितली त्यांनी की महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे लाडकी बहीण. दुसरी पात्रता सांगितलेली आहे की राज्यामधील विवाहित, त्यानंतर विधवा किंवा घटस्फोटित असली तरी पण चालेल. आणि याच्या एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जर निराधार असेल तर चालेल का? हो, परंतु संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणारी लाडकी बहीण नाही चालणार. त्यानंतर बघा, एखाद्या घरामध्ये अविवाहित असेल तर तिला लाभ मिळतो का? तर हो मिळतो. एका घरामध्ये किती लोकांना मिळतात तर ते उत्तर तुम्हाला रेशन कार्डवर आपल्याला गृहीत धरता येईल. रेशन कार्डवर जे जे नावं असतात तर त्यापैकी दोनच महिलांना लाभ मिळतो. मग त्या दोन्ही अविवाहित असू शकतात, सॉरी दोन्ही विवाहित असू शकतात किंवा एक विवाहित एक अविवाहित, पण फायनली दोनच महिलांना रेशन कार्डच्या संदर्भात लाभ मिळतो हे समजून घ्या. त्यानंतर बघा, एकवीस वर्षे पूर्ण पाय झालेले पाहिजे. तर ऑब्व्हियसली आता हे तर त्याशिवाय तर घेणार नाहीत ते फॉर्म, परंतु पासष्ट वर्षापेक्षा जर एक दिवस जरी जास्त झाला ऑटोमॅटिक तुमचं नाव जे आहे ते गहाळ केलं जातं. अशापैकी अशा लाभार्थी बरेचसे असू शकतात ज्यांचं पासष्ट वर्षापेक्षा अधिक जे आहे वय झालेलं आहे तर त्यांना लाभ बंद होतो. ही बाब तुम्ही समजून घेणं गरजेची आहे आणि ऑटोमॅटिक होतं, त्याला काही करायची गरज पडणार नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी आधार स्वतःचे आधार लिंक जर केलेले असावे, परंतु केलेलेच नाही. मागच्याच वेळेस सांगितलं होतं सरकारने की प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांनी आधार सीडिंग केलं नाही, करून घ्या, बँकेमध्ये जा किंवा स्वतः पण तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाची म्हणजे पाच नंबरची अट आणि ज्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे. तर यामध्ये सांगितलेलं आहे की त्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजे एकल्या व्यक्तीचे नाही, सर्वांचे मिळून किती असावे, अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. म्हणजे अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर मग ते अपात्र केलं जाईल. आणि आता सध्या तेच केलं चाललं आहे. आता सध्या केंद्र सरकारकडून जे आहे आयकर विभागाकडनं माहिती मिळत आहे आणि पॅन कार्डच्या अनुषंगाने सर्व कळत आहे की I T R भरला होता का किंवा उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे का, पॅन कार्डवर समजतं सर्व. तर त्यामुळे तसं जर असेल तर त्यांना लाभ अपात्र होत आहेत आणि प्रचंड लाडक्या बहिणी यावेळेस या कारणामुळे म्हणजे पाचव्या नंबरच्या मुद्द्यामुळे अपात्र होण्याची शक्यता ही फार दाट आहे. त्यानंतर आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघा, अपात्रता, आता हे झालं पात्रता, म्हणजे त्या गोष्टी आपल्याला हव्या होत्या कोणत्या, की रहिवासी पाहिजे होती, आधार लिंक पाहिजे होतं, आधार सीडिंग झालेलं पाहिजे होतं, आधार इनॅक्टिव्ह नाही पाहिजे, ॲक्टिव्ह पाहिजे, पासष्ट वर्षापेक्षा कमी वय पाहिजे. त्यानंतर बघा निराधार व्यक्ती, निराधार महिला असेल तरी चालेल, एक अविवाहित हे लक्षात ठेवा, दोन अविवाहित नाही. आणि जर एखाद्या ठिकाणी जर भेटत असेल असं कुणाला तर त्यांचा लाभ आता बंद झाला असेल बाराव्या हप्त्यामध्ये, हे लक्षात ठेवा. आता येऊयात आपण दुसऱ्या मुद्द्याकडे की यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की बघा अपात्रता काय आहेत, म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीला लाभ कधी बंद केला जाईल. आता हे जे मुद्दे वाचणार आहेत तर या मुद्द्यापैकी एक दोन मुद्दा तुमच्या संदर्भात असेल तर अपात्र समजल्या जाऊ शकतात किंवा अपात्र केल्या जाऊ शकतो फॉर्म, बरं का. कारण आता इथून पुढे मिळाले पण आता नाही मिळणार मिळणार बघा. अपात्र जे आहे कोणाकोणाला जे आहे काढल्या केल्या जाऊ शकतं, तर पहिलं तर बघा ज्यांचे उत्पन्नाचे कुटुंब अडीच लाखापेक्षा अधिक आहे. आता मी सांगितलं मॅक्झिमम सर्वाधिक अधिक इथेच व्हायला बघा, अडीच लाखापेक्षा अधिक जे आहे उत्पन्न असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींचे लाभ इथे बंद होत आहेत. त्यानंतर दोन नंबरचा जो पॉईंट बघा, आयकर जर का तुम्ही भरला असेल, आता जर एक विचार केला आपण तर बघा म्हणजे याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये जर आयकर तुम्ही कधी जरी भरला असेल तरी पण ते फॉर्म रिजेक्ट करतायत, त्यांच्या तसं स्पष्ट वेबसाईटवर सांगितलेलं आहे. मध्य प्रदेशमधलं सांगाल तिथली लाडकी बहना नावाची योजना आहे ना, अशीच आपल्या त्याच योजनेची कॉपी पेस्ट आपल्या इकडे केलेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची गरज आहे की I T R तुम्ही मागे जर भरला असेल आणि त्या निमित्ताने जर का तुमचा फॉर्म रद्द केला असेल तर नक्कीच याच्या संदर्भात आवाज उठवला गेला पाहिजे, कारण की आयकर आत्ता जर का तुमचा नवीन चालू वर्षाचा भरत असेल तर ठीक आहे. त्यानंतर बघा ज्यांचे जे काही कुटुंबातील जे सदस्य आहेत नियमित किंवा कायम कर्मचारी वगैरे म्हणजे सरकारी जर असतील तर त्यांना ऑब्विसली लाभ मिळत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यानंतर चौथ्या नंबरचा पॉईंट जर पाहिला आपण तर बघा महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागामध्ये मा जे काही योजना राबवल्या जातात म्हणजे वेगवेगळ्या विभागाच्या, तर पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर तुम्हाला कोणत्या योजनेचा जर लाभ मिळत असेल म्हणजे डबल योजनाचा जर लाभ मिळत असेल तरी पण लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला बंद होतो. परंतु नमो शेतकरी किंवा पी एम किसानच्या लाभार्थ्यांना पाचशे रुपये लाभ मिळतो. अच्छा, याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली आहे का मला सांगा की पहिलं तर अडीच लाखापेक्षा कमीच उत्पन्न पाहिजे, सरकारी नोकर नाही पाहिजे, घरामध्ये कोणी जर असेल तर मग कोणी जरी असेल तरी पण अपात्र समजलं जाईल. त्यानंतर बघा की पंधराशेपेक्षा डबल योजनेचा लाभ घेता कामा नाही तरी पण अपात्र केल्या जाईल. आयकर भरणारी जर एखादी लाडकी बहीण असेल किंवा त्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये एखादा व्यक्ती जरी असेल तरी पण फॉर्म रद्द होतो. त्यानंतर बघा की ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार, ऑब्विसली या लाडक्या बहिणी त्याच्यात होणार पण नाहीत, आमदार खासदारातल्या घरातल्या थोड्या लाडक्या बहिणी होणार आहेत, ती त्यापेक्षा चांगला आणखी एखादा काही मुद्दा टाकला असता, लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त सामावून घेतला असतं तर बरं झालं असतं. आमदार खासदाराच्या ऑब्विसली नाही भरणार ना फॉर्म, तेवढं तर लोकांना कळतंयच. पुढे बघा की ज्या ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जे आहे भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन जे काही उपक्रम आहेत तर त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष नसावेच वगैरे, बरोबर. आता हा एक मुद्दा आहे बघा, ह्या दोन मुद्द्यांनी लय डोक्याला बघा ताप दिला आहे लाडक्या बहिणीच्या. एक तर चार चाकीचा, चार चाकी जर चार वर्षापूर्वी असली तरी पण फॉर्म रद्द करतायत, जरा याच्यावर जरा काय विचार करा सर, सरकारने केला तर बघा. त्यानंतर जर चारचाकी असेल ट्रॅक्टर वगळून तर तुम्हाला तुमचा फॉर्म रद्द केला जातो. परंतु ज्यांच्या बिचाऱ्यांच्या चारचाक्या काही वर्षापूर्वी विकल्यात त्यांचे पण फॉर्म रद्द झालेले आहेत. त्यांच्या फॉर्मवर आर टी ओ नावाचा ऑप्शन येत आहे आणि ज्यावेळेस ते जातात म्हणजे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला, तिथे सांगतात आम्ही काय करू शकत नाही. काय करू शकत नाही म्हणजे की ज्यांच्याकडे चारचाकीच नाही, काही वर्षापूर्वी होती, तुमच्याकडे डेटा जुना आहे, तो डेटा तुम्ही चार वर्षापूर्वीचा आत्ता वापरताय सर्व्हरला, हा तुमची चुकी आहे ना, लाडक्या बहिणीची नाही. चार वर्षापूर्वी तिच्याकडे चार चारचाकी होती, दोन वर्षापूर्वी होती, आत्ता सध्या आहे का? आत्ता सध्या तर नाही ना. त्या त्याचप्रमाणे आयकरची जी काही तरतूद आहे म्हणजे आयकर भा जर का I T return जर कोणी लाडकी बहीण भरत असेल तर तिचा पण फॉर्म अपात्र केला जातो. आता काही वर्षापूर्वी जर का अपात्र जर I T return भरला असेल तर अशा लाडक्या बहिणींचा पण फॉर्म रद्द केला चालला आहे का, यावर पण स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. आणि काही वर्षापूर्वी जर चारचाकी होती पण आता नाही, अशा पण लाडक्या बहिणीचा फॉर्म रद्द केला जातो, ही तर ऑब्व्हियसली माझ्याकडे पण माहिती आहे. परंतु ज्यांचा फॉर्म ज्यांचा फॉर्म हा I T return या वर्षामध्ये चा जर भरत असतील तरच रद्द केला जातो आहे का मागे एकेकाळी भरला होता म्हणून रद्द केला जात आहे, यावर जे सरकारने येणाऱ्या टायमामध्ये स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात चार चाकी असेल तरी लाभ मिळत नाही. त्यानंतर हे तर काय वाचून दाखवणार नाही मी ऑब्व्हियसली. त्यानंतर हे जे मुद्दे आहेत इकडचे बघा की अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे, आयकर दाता नसावी लाडक्या बहिणीच्या घरामध्ये कोणी. त्यानंतर बघा की कुटुंबाचे उत्पन्न हे सांगितलं तुम्हाला. त्यानंतर डबल योजनेचा लाभ घेणारे नसावे वगैरे वगैरे. आता हे या ज्या काय आहेत ना, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही एखादा मुद्दा समजला नसेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. पण जर या सर्व गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या असत्या ज्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर यामध्ये आत्ता सध्या जे काही बाराव्या हप्त्याचे जे काही फॉर्म अपात्र केले चालले तर ते फक्त आर्थिक निकषाच्या आधारावर सर्वाधिक फॉर्म अपात्र केले चालत चालले आहेत बघा. आता त्याचा आकडा गिकडा येईन हळूहळू, कारण की कदाचित आहे सरकारला पण भीती असेल की लगेचच आपण लाडक्या बहिणींना जर आकडा सांगितला तर लाडक्या बहिणी मग आता मग काय करतील त्यांना माहीत आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर जे आहे बाराव्या हप्त्याच्या संदर्भात सरकारने अपडेट देणं गरजेचे आहे की किती लाडक्या बहिणींना लाभ बंद झालेला आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे तर त्यांच्यासाठी जे काही तुम्ही ॲप्लिकेशनच्या लाडक्या बहिणींना अजून पण काही सुविधा नाही आहे त्यांना काहीतरी सुविधा करून द्या. ज्यांचा जे आहे आर टी ओच्या आर टी ओ ऑप्शन येत आहे, गाडी नाही आज पण, त्यांना काहीतरी सुविधा करून द्या. ज्या लाडक्या बहिणींना जे आहे काही कारण नसताना फॉर्म मंजूर आहे सर्व आहे त्यांना पण काहीतरी सुविधा करून द्या, जेणेकरून सर्व ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत, हक्कदार आहेत या योजनेच्या, त्यांना लाभ मिळेल. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात किंवा मी जे सांगितलेल्या मुद्द्यासंदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.